दिनांक 10 जूनला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना मिळालेल्या बातमीद्वारे आरोपी अस्लम लतीफ खान हा गुमशा बाबा दर्गा भागात हातात कोयता घेऊन दहशत माजवत फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली असता पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळवदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, शरद सोनवणे, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ, विलास चारोरकर, अमोल कोष्टी, किरण शिरसाट अशांनी जनसेवा हॉटेलसमोर गुमशहा बाबा दर्गा, भद्रकाली, नाशिक येथून आरोपीस शिताफीनं पकडून ताब्यात घेतलंय. अस्लम लतीफ खान असं त्याचं नाव असल्याचं समजल्यावरून त्याच्याकडून 1000 रुपये किमतीचा लोखंडी धातूचा कोयता हस्तगत करण्यात आला असून सदर इसमाविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळवदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, शरद सोनवणे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, आप्पा पानवळ, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, किरण शिरसाट अशांनी केली आहे. प्रतिनिधी मोहसिन पठाण, maharashtra samachar, Nashik.